आहे तर तुम्ही माझं काय असं म्हणता तुमच्या रुपया तुमचं डॉक्युमेंट दिलेत का तुमच्या बापानं खरेदी केलेले काही दिले का नाही पण विषय असा आहे की शरद हनुमंतराव पाटील म्हणजे हे काय म्हणतात की माझ्या वडिलाची प्रॉपर्टी आहे त्यांच्या लक्षात द्यायला पाहिजे तू वडील त्यांची एक्या ला वारता तर त्र्याऐंशी ला कशी काय प्रॉपर्टी घेऊ शकतात तिथं काळ असा होता पहिला त्या कणघाऱ्यामध्ये की आमच्या भीमनगरमध्ये बाया आता आम्हाला सांगायच्या तरी सावली पडती दलिताची म्हणून सांगायला येत नव्हते वाड्यात आणि तुम्ही आता आमच्या शेजारी येऊन जागा घेता का आमची सावली पडली तर आमून करत होते घरी जाऊन आणि आता तुम्ही आमच्या वाड्याच म्हणजे भीमनगरला येऊन शिकून राहणार आहेत काही सुद्धा नाही यांचा विषय असा आहे की यांच्या काळात एकोणीसशे एकसष्टला ग्रामपंचायत स्थापना झालेली एकागार्याची दोन हजार एकपर्यंत टोटल रेकॉर्ड नाही आहे या काळामध्ये श्री शरद हनुमंतराव पाटील हे सरपंच होते सरपंच कायद्याचे लहान भाऊ होते त्यांच्या काळामध्ये जेवढ्या काही नोंदी झालेल्या आहेत त्यांच्या काळात त्यांच्यासाठी जेवढ्या काही नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदीचं टोटल रेकॉर्ड काय केलेलं आहे त्यांनी आणि एक्क्याऐंशीला ज्यावेळेस सिटी सर्वे आयोग लॉगोत झाला प्रत्येक तालुक्यामध्ये एक गाव करत त्र्याऐंशीला ला गाव आलं त्यावेळेस त्या आयोगाच्या अधिकाऱ्यांना फक्त यांनी उभा राहून सांगितलेलं आहे की हे माझं आहे माझं आहे म्हणण्या न का होत नाही याचा अर्थ असा होतो यांची पाठी जाऊन भारत स्वतंत्र होऊन सुद्धा दलित समाजावर एवढे अत्याचार होतात हे शासनाला लक्षात येत नाही याच्या आधी आपण माननीय पालकमंत्री साहेबांना निवेदन दिले आहे कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे एस पी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे आता आमच्या मागण्या अशा आहेत की आर कार्ड रद्द करावं तो रस्ता खुला करावा आणि याच्यात सगळ्यात महत्वाचा उद्देश म्हणजे तिथून अर्धा रस्ता ऑलरेडी ग्रामपंचायत केलेला आहे एवढंच का राहिलं आहे सत्तर बायचाळीस चा पण याच्या आधी का तुम्ही आणलं ना दोन हजार दोनच्या नंतर तुम्ही रेकॉर्डला येता त्र्याऐंशीला तुमचं रेकॉर्ड आलाय म्हणजे तुमचं काम आहे तुम्ही त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला रेकॉर्डला ला यायचं ग्रामपंचायतचा मग याचा अर्थ असा होतो त्यांनी ग्रामपंचायत सहकार बुडवला आहे म्हणजे डुप्लिकेट आहे त्र्याऐंशीला जर त्यांनी रेकॉर्ड झाला असेल तर ग्रामपंचायतला एक पर्यंत येत नाही म्हणजे एवढा कर त्यांनी ग्रामपंचायतचा पण बुडवलाय या आणि याच्या आधी पण ग्रामपंचायतचा विषय असा झालेला आहे की पारावर मारुती किंवा असं म्हणतात आमच्या कणगाऱ्यामध्ये अंगणवाडीच्या बाजूला मुस्लिम आणि वडर समाजाचे फार मोठे घरं होते ग्रामपंचायतनं ठराव घेऊन ते घरं काढली आज ग्रामपंचायत का करत नाही ते ठराव घेऊन बाबा या अतिक्रमण का काढत नाही आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटच्या जिल्हा प्रमुख या नात्याने यांच्या आंदोलनात माझा जाहीर पाठिंबा जिल्ह्यातून यांनी ये जर यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही याच्या पुढं अतितीव्र आंदोलन करू आणि पंधरा ऑगस्ट किंवा चौदा ऑगस्टला ज्या दिवशीही पालकमंत्री आम्हाला भेटतील त्या दिवशी त्यांना घेराव टाकू कलेक्टर साहेबांना पण सांगितलेलं आहे आणि कणगारा गावामध्ये आज ही परिस्थिती अशी आहे मीऊच तुम्ही जे आता बंद होणं गरजेचं आहे शासनान आहे ज्याकडे लक्ष द्यायचं गरजेचं आहे आणि माननीय शरद हनुमंतराव पाटील यांनी अतिक्रम अतिक्रमण केलेलं आहे बी त्यांच्या स्वतःच्या काळात ज्या जोपर्यंत त्यांचा काळ संस्तोषवादाचा होता एकही डॉक्युमेंट अवेलेबल नाही ग्रामपंचायतला याचा अर्थ असा होतो की यांनी चुकीचं चुकी केलेलं चुकी आहे आणि कलेक्टर साहेबांनी याचा चांगला न्यायनिवाडा करून माझ्या कणगारा येथील दलित बांधवांना न्याय देवा अन्यथा ह्या दलित बांधवासोबत आम्ही शेवटपर्यंत आहोत न्यायाच्यापेक्षा अति तीव्र आंदोलन करू जय हिंद जय महाराष्ट्र जय भेट